विद्यार्थी मित्रांनो, सेटनेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सेट नेट पेट परीक्षेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी पाहत आहात. ज्या परीक्षेचा रिझल्ट अजूनपर्यंत लागलेला नाही अशी म्हणजे सेट परीक्षा आणि या सेट परीक्षेच्या संदर्भात निकाल नेमका कोणत्या कारणामुळं या ठिकाणी लांबणीवर गेलेला आहे त्याची काही चर्चा आहे ती आपण या ठिकाणी करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, SEBC आरक्षणाबाबत स्पष्टतेनंतरच सेट परीक्षेचा निकाल लागणार असल्याचं किंवा जाहीर करणार असल्याचं पत्र पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाच्या अंतर्गत वेबसाईटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सहाय्यक प्राध्यापक पदासाठी घेण्यात आलेल्या राज्य पात्रता परीक्षेचा म्हणजे सेट निकालाची उमेदवारांना प्रतीक्षा आहे. मात्र सेट परीक्षेत सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे SEBC प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत राज्य शासनाकडून मार्गदर्शन मागविण्यात आले असून शासनाकडून मार्गदर्शन येणार आहे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने याबाबत परिपत्रक प्रसिद्ध केले. महाराष्ट्र व गोवा या राज्यातील प्रमुख 17 शहरातील 298 परीक्षा केंद्रावर सेट परीक्षा घेण्यात आली आणि या परीक्षेसाठी यंदा 1,28,243 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यातील 1,09,154 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. 7 एप्रिलला झालेल्या या परीक्षेचा निकाल 2 महिने होत आले तरी अजून जाहीर झालेला नाही. परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचे निकाल तयार करण्याचं काम पूर्णत्वास आले आहे. मात्र परीक्षेचा निकाल जाहीर करताना SEBC म्हणजेच सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत मार्गदर्शन मागवण्यात आलेले आहे आणि शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त होताच निकाल जाहीर करण्यात येईल असं सेट विभागाचे जे काही सदस्य आहेत ते डॉक्टर सदस्य सचिव डॉक्टर विजय खरे यांनी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकात नमूद केलेलं आहे. म्हणजे सेट परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेला आहे किंवा पुढं ढकलण्यात आलेला आहे. त्याचे कारणं सांगत असताना अशा पद्धतीने SEBCच्या आरक्षणाबाबत काही स्पष्टता आहे ती अजूनपर्यंत मिळाली नाही आणि त्या कारणामुळं जो परीक्षेचा रिझल्ट आहे तो अजूनपर्यंत जाहीर केलेला नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर SET NET MARATHI या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून प्रथमच चॅनल पाहत असाल तर या ठिकाणी आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं, तसेच आपल्या मित्रांना शेअर करावं. ज्या विद्यार्थ्यांना SET NET PET online classes करावयाचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी 9503281928 आणि 8668381022 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करावा. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.